बॉडीगार्ड.
बोला ना.
मी तुम्हाला 1 लाख रुपये महिना काय देते?
कोणी त्रास देऊ नये म्हणून.
मग तुम्ही काय करू राहिले?
कोणी त्रास दिला?
आता शिरपतरावने काल बाजारात पदार्थ धरला माहिती का?
बाजारात?
हा.
पण मग जर मला सांगितलंच नाही तर मला स्वप्नात कळन काय?
मग तुम्हाला मी सांगितलं होतं ना, मला 24 तास तुम्ही सोबत लागल.
बरोबर आहे, पण मला इकडं मळ्यात राखण ठुलं, तुम्ही गावात गेल्या मॅडम, मग माय काय चूक?
मग त्याच्यामुळे ना आता मी तुम्हाला कामून काढून राहिले. मला नाही, मी कामून काढून टाकू राहिले आता.
का बरं?
मला दुसरा बॉडीगार्ड ठेवायचा आहे.
दुसरा?
मग तुम्ही असून बी काय उपयोग जर लोक माहिती छेड काढून राहिले तर?
आता जातो त्या शिरपतराव कन त्या कुंभार बाबा का बडून येतो लगेच.
आता काय उपयोग आहे?
मग?
ते कालची घटना कालच झाली.
पदार्थ डायरेक्ट.
मग डायरेक्ट पदार्थ धरून वाढला माहिती ना. तुमचं सगळं सामान बांधा आणि निघा.
हा. डायरेक्ट?
हा, अजिबात थांबू नका इथं. तुमचा पगार बी बंद या महिन्याचा.
ठीक आहे, मला काय फरक पडतो?
आणि चला निघा मग तुम्ही. मी चट मामा पाहून घेईन. मी बरोबर दुसरा येत होते बॉडीगार्ड.
मला काय 20 गाव, 30 गाव, 40 गाव, चला.
हा, निघा. काय बॉडीगार्ड ठेवणं उपयोग नाही झाला मग याच्यापेक्षा मग तो बाबूराव बॉडीगार्ड चांगला होता. बाबूराव तर किती का भारी बॉडी बिल्डर आहे. बाबूरावलाच फोन करते मी आता, बोलून घेते तर या तुम्ही कामावर. 1 लाख रुपये देऊन जर बाया माणसं बाई छेड काढायला हा काय कामाचं मग? दिला काढून आता. आता मी घर जाते आणि बाबूराव बॉडीगार्डला फोन करते. काय किती टाइम झाला फोन करणे बाबूरावला बी. तो असाच आहे का काय काय माहिती. चांगला बॉडीगार्ड भेटेल म्हटलं बाबूराव तर, पण काय अजून येईना. पण फोन करेल इमानदार तसं माणूस येईनच ना.
हो.
का?
तुम्हीच फोन केला तर मला.
इकडून कुठून आले?
गावातून आलो.
तुम्ही काय बाबूराव?
बाबराव हो.
बाई.
काय?
अहो, मला वाटलं लय मोठं गाडी असेल.
म्हणजे?
बॉडीगार्ड म्हटलं मोठा राहतो ना.
मोठ्याचे छोट्याच काय करायचं तुम्हाला त्याची? मी आहे ना, तुम्हाला काल ठेवायची मला सांगा.
बॉडीगार्ड म्हणजे माया माग माग.
म्हणजे तुम्ही पुढे चालला, तुमच्या मागे मी चालायचं का?
अहो माही छेड काढी देऊ लोक.
खबर आहे?
तू शिरप्या, तू कुंभार बाबा, तू सावकार.
जे माईला त्याच्याशी काय हे काय पाहिलं ना?
आता नाही, ते आल्यावर काढायचं दांडा.
मग? आल्या ना.
हा, जमन ना, जमन ना तुम्हाला.
आणि मग?
दांडा तर लयच मोठा आणला हो.
बस झालं आपल्या हातात मावत असं.
हा, बरोबर आहे.
लय मोठ्याच काय करायचं आपल्याला?
दोन तीन जणांना मारशाल ना?
कवाय पाय.
हा, मग काय नाही मग.
संघाच बिल का तुम्ही?
म्हणजे?
ते यायला मारायला.
हा, असं काहीतरी करा का त्याने माझी छेड नाही काढले पाहिजे.
नाही नाही, घाबरू नका तुम्ही.
हा, मी पहिला बॉडीगार्ड ठेवला होता.
कोणता?
तू आता तो.
सावकऱ्या?
नाही नाही, तो नव्हता, त्याचा भाऊ होता.
मग? तुझं लहान भाऊ होता काय?
हा.
ए, ते काय कामाचं आहे?
अहो ते त्याच्या तो घरी आणि मी बाजारात गेले, ते शिरप्यानं पदार्थ धरला.
हा. तू आहे.
हा, मग काय कामाचं बॉडीगार्ड असा?
असं जर तिने बाब्या असता ना, त्याचे दात बीत पाडून मोकळा झाला असतो.
हा. शिरप्याचे?
हा.
हा, मग असाच बॉडीगार्ड लागत मला.
आणि तोंडात दिला असतो परत.
काय?
रट्टा.
हा, असं सांगा ना, काम करता ना.
गडी नाही, बॉडीगार्ड.
द्या. हा, तुम्ही बॉडीगार्ड काम कर.
हा. तुमच्या बॉडी का पाहायचं हा.
काय करता?
तुम्ही म्हणा बॉडी, काय म्हणले तुम्ही?
बॉडीगार्ड.
बॉडीगार्ड.
हा.
बर, बॉडीगार्ड हा.
आणि मग बॉडीगार्ड मध्ये काय काय काम करायला लागतं?
हातपाय दाबायचे तुमचे.
हो, असं नाही हो.
मग?
अहो, ये दुसरे माहिती छेड काढते समजा आपल्या गेटच्या.
हा, तुमच्या बरोबर सगळं हिंडायचं फक्त मी.
हा, गेटच्या आतमध्ये कोणी आलं नाही पाहिजे.
नाही नाही, अजिबात येणार नाही तर.
हा, आपलं लय मोठं राष्ट्र आहे ना.
हा, मग मी बाहेरून पाहत राहील.
मग काय पेमेंट घ्यायचं तुम्ही?
आता तुमच्यासारखं काय घ्यायला पाहिजे मी?
म्हणजे?
मला काही जाऊ नका, मी असंच करतो तुम्हाला सहकार्य.
काय? मग तुम्ही पेमेंट नाही घेणार?
नाही नाही, काहीच नाही, असंच बॉडीगार्ड राहतो.
हा, फुकट?
हा.
फुकट बॉडीगार्ड?
हो मग.
बापरे, मग तुम्ही आधी ठेवायला पाहिजे तुम्हाला.
तुम्हाला जर कळालंच नाही अजून, बाबराव ओळखलंच नाही तुम्ही.
हा का?
हा, बाबराव काय माणूस.
अहो, त्या बॉडीगार्डला मी 1 लाख रुपये 20,000 महिना दिला.
या बाबा बाबा, 1 लाख 20.
1 लाख. हा.
अरे अरे, नाही, आपल्याला काही देऊ नका.
तरी मला एक जणांनी सांगितलं, तुम्ही बाबराव ठेवा म्हणे बॉडीगार्ड, ते फुकट करीन म्हणे.
कसे बोलले तुम्ही पहा बरं, म्हणजे लोकांना माहिती पण तुम्हाला माहिती नाही.
पहा ना, त्याला कसं काय कळालं?
तुम्हीच पहा आता काय, आता काय तुम्हालाच माहिती.
हा, तर तो मला म्हणला ना चांगला, तुम्ही बाबराव ठेवा म्हणे बॉडीगार्ड, तो फुकट.
हा. हं. हा, फुकट, मी पण सांगितलं फुकट करतो मी, आपलं काम नाही.
हा, पण मग 1,20,000 असेच गेले ना मग.
कोणा अटकेल मला सांगा,
हा, तोच बॉडीगार्ड होता तू, गेले ते आता.
काढून आणू का त्याच्याकडून?
नाही नाही, आता कशाला
एका दांड्यातच नीट करू त्याला.
देईन तू पैसे.
हा, बाड्यावर जर ठेवायला दिले का त्यानं? हा, त्या बाईचं काय चालवलं लोकांना, तुला कायच पैसे दिले त्यानं तिनं?
हा, मग लोक पत्रे धरून राहिले.
हा, आणि मग हा काय पाहत होता?
पहा बरं मग आता.
यांना तरी ओढले मग.
नाही नाही, त्यानं नाही, तो शिरप्या.
हा, तेच
शिरप्याला ओळखीत का?
ओळखतो ना, तो काळाचा नाही पाडी एका रट्ट्यातच थोडा नाही मी कवाय पण सायकल
त्याचे दात पाडायचे आपल्याला. हा, पाडायचे बर का. आणि हे काय मग याच्यावर येता का तुम्ही?
मग आता नाही नाही, सायकल लावून देतो इकडं.
इथंच राहायचं, मानावर बाहेर देशात आहे.
हाय हाय का?
हा
मग इडच राहून, इडच खाऊ, इडच झोपू, इडच झोपू.
हा, इथंच झोपणार तुम्ही?
आणि मग आता
अहो खा प्या, इथं झोपायला घरी जायचा.
मग रात्रीचं कुणी आलं मग काय करायचं?
हा, हे एक पॉइंट आहे, बरोबर आहे.
काय बोला तुम्ही?
मग खाऊन पिऊन झोपून येतात का?
येतच मग तुम्हाला लागलंच तर कोणीतरी जोडीदार
चालेल चालेल, मग चालेल. मी तुम्हाला कायला अहो जोडीदार म्हण.
का हो तुम्ही मग बॉडीगार्ड काय टूर आहे तुमचा नवरा कुठे?
अहो मानोरा देश बाहेर देशात आहे. तो फक्त दिवाळीला येतो दरवर्षी.
म्हणजे बारा बारा तुम्ही दीपावलीला येतो का?
हा, असं आहे.
अहो मग इतके दिवस तुम्ही काय पाहत होत्या? हा?
म्हणजे?
अहो बॉडीगार्ड तवाच ठेवायचा बाबूरावला.
हा, मग तेव्हा गरज नव्हती, पण आता जास्त लोक छेड काढायला लागले. आता माहिती झालं ना हिचा नवरा बाहेर आहे, बाहेर आहे, त्याच्यामुळं.
हा, तुम्ही काय गागाट करायचं एवढा?
अहो मग आता माहिती होतच लोकांना.
आता घाबरू नका, निवांत झोपा जा तुम्ही.
हा हा,
हा, मी राहत जाईल घरी.
तुमच्या भरोश्यावर.
हा, तुम्ही निवांत झोपा जा रात्रीचे.
बर, आणि तुम्ही?
हा, मी झोपल ना,
तुम्ही पण?
पण लोकांना माहीत झालं ना इकडं बाबूराव आहे आता, कोणाची ताकद नाही यायची इकडं.
हा हा, ते खरं आहे बर का, बाबराव मध्ये ताकद आहे.
आणि मग आणि मग ते काय एवढं सोपं आहे का?
बरोबर.
कोणी उठायचं काही करायचं बाईला, ते बाबूराव शिवाय नाही होत.
बरं चला मग.
काय?
काम.
हा बरोबर आहे ना मग.
हा.
हा.
आणि सोय कशी काय आपली दाखव चला.
चला ना, मी दाखवून देते सगळे हो, तुम्ही फक्त याय.
क्वाट बीट आहे ना आपल्याला? क्वाट आहे ना?
हा मग.
दोन माणसं झोपा द्या का?
दोन म्हणजे कोण आहे अजून?
हा.
कोण आहे अजून?
माल बारीक पोर आहे.
असं सांगा ना मग, मला वाटलं तुमची मंडळी बी काय.
नाही मंडळ नाही.
नाही ना?
नाही.
मग तुमची मंडळी नाही का?
नाही ना.
अरे वा.
म्हणून तर म्हणलं आता तुमचा नवरा आता तिकडच आहे.
हा. हा हा.
मग घेऊ आपण. अहो मी काय तोय बाज बारीक पोर आहे.
हा.
मग एका क्वाटो आम्ही दोघं झोपू आणि तुमचं हा?
मंडळी नाही का? मंडळी.
मंडळी वारलेली ना.
हा का?
हा.
हा, मग चांगलं जाऊ द्या.
मग चांगलं म्हणजे कसं आहे, मग मी विचार केला तुमचाही नवरा आता वर्षानं येतो एकदा.
हा. हा, दिवाळीला.
बरोबर.
हा.
मग काय चालेल आपल्या दोघांचंच.
काय?
म्हणजे अहो तुमचं राखणदार चालेल ना भावाला?
म्हणजे काय? हा ना मग.
आणि मग
मग मला राखणदारच लागत हो.
मग राखणदारच आहे मग मी.
नवरा नाही लागत बर का.
नाही नाही ना हो बाबू हो. असं अहो मी फुकट काम करणार आहे.
हा, नाही तर बस.
मला काय रुपये घेतला का तुमच्याकडून मी?
नाही नाही.
आणि मग आलं तुमच्या डोळ्यात पाणी तर पा.
चला खोल दाख. काय?
बॉडीगार्डला.
तुम्हाला खोली दाखवून देते मी, चला. पण माणसं मारायची बर का, नाही तर झोपशान तुम्ही खाऊन पिऊन.
हो मी रात्रीचा जागा राहील आणि दिवसा झोपल.
हा. रात्रीचा आणि दिवसा झोपणार.
जागा राहील. झोपल.
हा, मग असं काहीतरी करा.
बरोबर आहे की नाही?
हा चला, बरोबर.
खरं भीती रात्रीची राहती आणि दिवस
बरोबर आहे, हा तो माणूस नाही थांबतच नव्हता इथं.
हा तर तो नादी जास्त.
हा चला.
तसं आपल्याला नाद नाही तो.
काय चा?
याचा खा प्यायचा.
हा बरोबर आहे. दमन दमन.
दंड दंड पडलं मग.
चल, तुम्हाला कसं फोन दा.
दाखवा बरं तुमचं कुठे रूम.
काय आहे ना इकडे मध्ये. चल, मी दाखवून देते.
हा म्हणजे कसं जवळ जवळ आहे सगळे.
हा चांगलं जाऊ.
हा म्हणजे कसं आहे.
हं. द्या लावून एक साईड.
हा.
कसं तुम्हाला टेन्शन नाही का?
नाही ना म्हणजे मला कसं आहे थंडी गारठ्याचं बरोबर आहे की नाही?
हा.
चल.
ते बैल मार का बरं का इकडे.
हा काय?
हं.